अगस्त्य ऋषींच्या भूमीतील मातीमध्ये रुजून आभाळापर्यंत पोहोचलेलं चळवळीतील नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेलंय. युगानुयुगे विकासाचा सूर्य ज्यांच्यापासून कोसो दूर होता, त्या आदिवासी दुर्गम भागातील रयतेला स्वत्व देऊन नव्या युगाशी नाळ जोडणारा आधुनिक द्रष्टा पुरुष आज अनंतात विलीन झाला. मातीशी इमान राखून तिला सुजलाम सुफलाम करणारा अकोले तालुक्याचा हा महामेरू आपल्या कर्तृत्वाची झलक दाखवून रयतेला पोरका करून आपल्या उत्तुंग यशाचा इतिहास मागे ठेवून इहलोकातून परलोकात विलीन झाला. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी नाशिक येथील नाईन पल्स रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला तो कायमचाच. आपल्या आयुष्यातील क्षणोक्षण या मातीचे ऋण फेडण्यासाठी ज्यांनी आपलं अख्खं आयुष्य समर्पित केलं, त्याला अखेरचा दंडवत देण्यासाठी हातात फुलं घेऊन लोक रस्त्यावर गर्दी करून उभी होती. आमचा नेता आता कधीही येणार नाही, त्याला पाहण्यासाठी आतुर झालेली जनता रस्त्यावर उभी राहून पुष्पवृष्टी करत होती. कोल्हार घोटी रस्ता अक्षरशः गर्दीने फुलून गेला होता. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात विविध खात्यांची जबाबदारी सांभाळणाऱ्या व आपल्या कार्याचा ठसा आपल्या शैलीने उमटवणाऱ्या या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी राज्यभरातील अनेक दिग्गज नेतेही उपस्थित होते. महाराष्ट्रातील गोरगरीब आदिवासी आणि सर्वसामान्य जनतेची सेवा करणाऱ्या ह्या युगपुरुषाचा इतिहास शब्दांकित करत होती. वंदनीय मधुकररावजी पिचड यांच्या कर्तृत्वाचे क्षितिज हे सीमित नव्हते, तर विस्तृत, अफाट व अथांग होते. प्रज्ञा, शौर्य, व्यासंग, नैपुण्य, कौशल्य, त्याग आणि अन्यायाविरुद्ध उभं राहणारं सामर्थ्य आज संपूर्ण महाराष्ट्राला पोरकं करून अनंतात विलीन झालंय. जेव्हा जेव्हा आदिवासी समाजाचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा तेव्हा अकोले तालुक्याचं नाव घेतलं जाईल आणि अग्रस्थानी असतील ते वंदनीय स्वर्गवासी मधुकररावजी पिचड साहेब. सी एस के न्यूजसाठी संदीप कोटकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट.